शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या व्यासपीठावर निष्ठावंतांचा मेळावा जयंत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी आम्ही तसं लोकसभा संघा दिंडोरी या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार माननीय सर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत होते त्यांना आम्ही सर्वांनी मदत करून चांगल्या प्रकारे निवडून आणलं चांगल्या मतांनी निवडून आणलं या ठिकाणी आमची सुरुवात माझी तरी स्वतःची सुरुवात आदरणीय पवार साहेब यांच्या राजकारणातूनच पुढे मी आलेलो आहे पवार साहेबांचे विचार माझ्यात आहेत मी त्या पद्धतीने चालतो आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या ठिकाणी काम करतो निष्ठावंत आहात मग तुमचे वडील सदस्य पण होते त्याच्यामुळे मतदारसंघात त्यांचं बऱ्यापैकी नाव पण होतं त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर राहूनच त्यांचं काम करून चांगलं प्रकारे जयंत पाटील यांची भेट घेतली काय म्हणते जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायची आहे थोडस बोलणं झालं आपण बोलू भेट काय नाही पाठीमागे मी होतोच ना मागे आपण बातमी बघितलंच का मी पवार साहेबांच्या लोकसभेचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक होतो त्यावेळेला तुम्ही प्रत्यक्ष पुढे आला नाही तुमचे काही कार्यकर्ते आले त्यांनी पत्र व्यवहार केला असं सांगितलं होतं हो पण मग असं थेटपणे त्यावेळेला तुम्ही समोर आला नाही आता पहिल्यांदाच थेटपणे आता व्यासपीठावर दिसतात जनतेचा आणि सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांच ठरलं होतं का भग्रेसरांबरोबरच आपल्याला जायचं आहे बऱ्यापैकी चर्चाही झाली होती का सरच आपले उमेदवार असतील त्याच्यामुळे कुठं माध्यमात पुढे येऊन कुठंतरी आपला विषय डायवर्ट करण्याचा कुठलाही प्रयत्न नव्हता म्हणून मी समोर साहेबांवर आहे माझी निष्ठा पवार साहेबांवर आहे मी पवार साहेबां बरोबर आहे येणाऱ्या काळामध्ये नरहरी गिरवाळा पण शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसू शकतो काय वाटतंय काय ते पण झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी पवार साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन आधी आमचा विचार हवा असंच आमचं मत आहे लोकसभेला इच्छुक होते त्यावेळेला तुमच्या नावाची चर्चा झाली हो परवानगी घेऊन परवानगी स्थानिक कार्यकर्ते नेते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं परंतु भग्रेसर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून आहेत त्यांची निष्ठा कोणावर तरी दुसऱ्यावर असावी असे असेल एक विधानसभा निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात दिंडोरी विधानसभा मतदारसंघाची इच्छुक आहे परंतु पक्षाची काही जबाबदारी देईल त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार आहोत असं म्हटलं जात आहे की अजित पवारांच्या सोबत जे आमदार गेले ते गद्दार आहेत आणि त्यांना पाडायचं आहे आता दिंडोरीमध्ये तुम्ही जर उमेदवारी केली तर कुणाला पाडणार समोरचा महायुतीचा कोणी पण उमेदवार असू शकतो पुढील जर असतील तर वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी राजकारण व्यवस्था वेगळी तर कुटुंबाच्या विरोधात याने बघितलं वडील काय आणि उमेदवार कुठला असो महाविकास आघाडी म्हणूनच काम करू हिरवा यांच्या कुटुंबामध्ये बंड झाला असं आपण म्हणायचं बंड नाही म्हणताय ना जसं त्याची विचाराची एक प्रणाली आहे बचाराची एक बैठक आहे त्या पद्धतीने आम्ही पुरोगामी विचाराने पुढे येतो चुकीचा निर्णय घेतला असं तुम्हाला वाटत